एकीकडे राज्य शासनाकडून महिला बचत गटांना स्वावलंबी करण्यासाठी विविध योजना आखल्या जात असताना महानगरपालिकेकडून तेरा बचत गटाचं साफसफाईचं काम काढून घेण्याचा डाव आखला जात असल्याचा आरोप करत महिला बचत गटांनी उपोषणाला सुरुवात केली आहे. तर उपोषणाच्या दुसऱ्या दिवशी त्यांच्या मागण्यांबाबत त्यांनी adn सोबत बोलताना अधिक माहिती दिली आहे.
आम्ही तेरा महिला बचत गटात दोन हजार नऊ तर आत्तापर्यंत साफसफाईचं काम व्यवस्थित चालू आहे. आणि महानगरपालिकांनी दोन हजार तेवीसमध्ये ई टेंडर निविदाचं काढलं होतं. तर ई टेंडर निविदा काढल्यानंतर टेंडर प्रक्रिया पूर्ण झाली होती. टेंडर आम्ही भरलं. काही टेंडरमध्ये कमी असल्यामुळं परत त्यांनी दुसऱ्यांदा निविदा काढली चोवीसमध्ये. चोवीसमध्ये निविदा डबल टाकली तेव्हा पूर्ण टेंडरमध्ये प्रक्रिया पूर्ण झालेली होती. तरी त्यांनी आम्हाला आश्वासन दिलं की दोन दिवसात आम्ही टेंडर ओपन करू आणि तुम्हाला वर्क ऑर्डर देऊ म्हणून. हे ही आमची चर्चा झाली होती. त्याच्यानंतर विजय पाटील साहेब हे आम्हाला बोलले की तुम्हालाच का काम द्यायचं आहे, आम्ही तुम्हीच एकटे गटत का, दुसरे नाही का, आम्हाला डबल रिकॉल टे टेंडर करायचं आहे. हे जे टेंडरमध्ये अटी शर्ती काढलेल्या आहेत मला मान्य नाही आहेत म्हणे, माझ्या मनाने मला अटी शर्ती काढून दुसरं टेंडर काढायचं आहे. आमचं एवढंच विनंती की आम्ही गरीब दारिद्र्य रेषेखालच्या महिलात की तुम्ही जे टेंडर काढलेलं आहे आमची पूर्तता झालेली, आमचं एक वर्षाची ऑर्डर ताबडतोब देण्यात यावा, दुसरं टेंडर काढायची काहीच गरज नाही, काढावं बी नाही म्हणून. आणि दुसरी गोष्ट असलं लेबरचा पाच महिने झालेला आहे, म पेमेंट झालेले नाही. महानगरपालिका लेबर बिचारे सकाळी जाऊन साफसफाई करत आहेत, ते लेबरची खूप पळवणूक होती. त्यांनी पाच पाच महिन्याची पेमेंट नाही दिल्या, लेबरने काय खावा, त्यांना राशन दुका दुकानात गेलं तर राशनदार उधारसुद्धा देत नाही. महापालिकेची ही गोष्ट लक्षात यायला पाहिजे. आणि दुसरी गोष्ट अशी की आमचं दोन हजार नऊ अकरा नऊ दहा अकरा तीन वर्षाचं चार टक्के मानधन महानगरपालिकेने दिलेलं नाही, ते ताबडतोब मानधन देण्यात यावा. आणि वर्क ऑर्डर लवकर दिली तर आम्हाला पी एफ एस आयचा याज व दंड भरण्यात भरायची गरज पडत नाही. नाहीतर एका एका गटाने दोन दोन तीन तीन लाख रुपये पी एफ एस आयचा दंड भरलेला आहे. कारण केवळ महानगरपालिकेची चुकी, तीन तीन वर्षे वर्क ऑर्डर आम्हाला उशिरा देतात. आमचे भाऊ एकनाथजी शिंदे, देवेंद्र फडणवीस साहेब म्हणतात बचत गटाला पुढं न्यायचं आहे आणि आमची महापालिका आम्हाला मागं घ्यायचा प्रयत्न करते. जसं आम्हाला त्यांनी पुढं नेलं आहे, आमची आताही इच्छा आहे की आम्हाला अजून त्यांनी पुढं घेऊन जावा. कारण ज्यावेळेस आम्हाला काही माहीत नव्हतं, त्यांना गरज होती, त्यावेळेस आम्हाला त्यांनी घराच्या बाहेर आणलं, की आम्हाला बचत गटाला काम दिलं, सक्षम केलं, त्याचे बी आम्ही त्यांचे धन्यवाद वाटतो. दुसरी गोष्ट, कोरोना पिरियडमध्ये जेव्हा आमची गरज होती त्यावेळेस कोरोनामध्ये दोनशे लेबर मी पुरवलेले आहेत, अठरा सेंटर सांभाळले. म्हणजे कोरोनाच्या एवढ्या महामारीच्या काळामध्ये महानगरपालिकेची आम्ही गरज केलेली, तर ते त्याचा पण महापालिकेने आमचा विचार करावा की म महिला बचत गटाने तुम्हाला खूप सहकार्य केलेलं आहे म्हणून. आणि आमच्या ज्या मागण्या आहेत त्या ताबडतोब पूर्ण झालेल्या पाहिजेत.
आम्ही सर्व तेरा महिला बचत गट आहोत.
दोन हजार नऊ पासून आम्हाला कामं दिलेली आहेत, ते आतापर्यंत चालू आहे. परंतु ई टेंडरिंगमध्ये आम्ही टेंडर भरलेलं आहे, ते दोन वेळेस प्रोसेस झालेली आहे आणि आता दोन वेळेस प्रो दुसरी प्रोसेस झालेली असताना त्यामध्ये पूर्ण कारवाई झालेली आहे, फक्त ऑर्डर देणं बाकी होतं. परंतु पाटील साहेबांनी सांगितलं की त्या अटी शर्तीमध्ये काही आम्हाला नवीन बदल करायचे आहेत, त्यामुळे आम्हाला टेंडर पुन्हा काढायचं आहे. पण असं करू नका, कारण टेंडरची प्रोसेस पूर्ण झालेली आहे. कारण जेणेकरून आम्ही सोळा वर्षापासून आम्ही हे काम करतो, तर आमच्यावर असा अन्याय होऊ नये, त्यामुळे पाटील साहेबांनी आम्हाला ऑर्डर द्यावी. दुसरं त्यांनी कोणतीही प्रोसेस करू नये आणि आमच्यावर अन्याय करू नये, हीच माझी विनंती आहे.
ही बातमी तुम्हाला कशी वाटली आम्हाला कमेंटमध्ये जरूर कळवा आणि आमच्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका.